सटाण्यामध्ये कांद्याची माळ घालत माजी आमदार मतदान केंद्रावर पोहोचले. माजी आमदार दीपिका चव्हाण, संजय चव्हाण यांनी मतदान केलं. नाशिकमध्ये कांद्याचा मुद्दा मतदानाच्या दिवशी जोरदार चर्चेत राहिलाय आणि याच विषयाचं प्रतीक म्हणून कांद्याची माळ गळ्यात घालून हे माजी आमदार मतदान करण्यासाठी आले आणि त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. कांद्याचा हा प्रश्न ज्या प्रकारे समोर आणला आहे खुशाल, काय नेमकं घडलं, कशा प्रकारे कांद्याचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न या लोकप्रतिनिधींनी केला?
अमोल, खरं तर कांद्याचा प्रश्न या संपूर्ण निवडणुकीमुळे चर्चेचा विषय झाला होता. आज मतदान जे पाचव्या टप्प्याचं ते पार पडत होतं. सटाण्याच्या माजी आमदार दीपिका चव्हाण यांनी सहकुटुंब या ठिकाणी मतदानाला जात होते. मात्र दीपिका चव्हाण यांनी कांद्याची माळ आपल्या गळ्यात घातली होती. एकूणच कांद्याचा जो प्रश्न चिघळला होता, त्याचबरोबर कांदा निर्यात बंदीचा जो विषय होता, या अशा अनेक मुद्द्यांना घेऊन दीपिका चव्हाण यांनी आज कांद्याची माळ गळ्यात घालत या ठिकाणी मतदान केलेलं आहे. खरं तर दीपिका चव्हाण यांचा जो मतदारसंघ आहे तो धुळे मतदारसंघ आहे आणि धुळे मतदारसंघात देखील कांदा उत्पादक शेतकरी जे ते मोठ्या प्रमाणात आहेत.
हो
कुठेतरी कांद्याचा प्रश्न जो आहे तो सरकारकडनं या ठिकाणी प्रलंबित होता, शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं जात होतं. याचंच प्रतीक म्हणून आज दीपिका चव्हाण यांनी मतदान करतेवेळी या ठिकाणी कांद्याची माळ आपल्या गळ्यात घातली. अमोल.
निश्चित, धन्यवाद खुशाल या माहितीबद्दल. अगदी पंतप्रधान मोदींच्या सभेपासून हा कांद्याचा मुद्दा सध्या नाशिकमध्ये चर्चेला जातोय. मतदानावर त्याचा काय परिणाम होतो हे मात्र पाहणं औत्सुक्याचं असणार.